नमस्कार. आता मात्र प्रियाने हद्दच पार केलेली असते. सगळ्यांना तिने डिवोर्स पेपर दाखवलेले असतात. सर्व विचारतात, हे कोणाचे डिवोर्स पेपर आहेत? तेव्हा प्रिया म्हणते, हे अर्जुन आणि त्या मुलीच्या लग्नाचे डिवोर्स पेपर, हे कॉन्ट्रॅक्ट पेपरच्या खाली सापडले. त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करायच्या आधीच डिवोर्स पेपरवर सह्या केल्या होत्या. यावर यांच्या सह्या देखील आहेत. ते कोर्टात सबमिट केले पाहिजेत ना. सगळं कसं लीगल झालं पाहिजे, मगच माझं आणि अर्जुनचं लग्न हे कायदेशीर असेल. आता अर्जुनला आणि चैतन्यला खूप राग येतो. दोघेही प्रियाकडे रागाने बघत असतात. तेव्हा कल्पना म्हणते, बरं झालं दोघांचे डिवोर्स पेपर आहेत ना, म्हणजे बरं झालं, म्हणजे त्या मुलीकडे आपल्याला जाऊन गयावया करायची गरज नाही की डिवोर्स पेपरवर सह्या कर म्हणून. तेव्हा आता चैतन्यला आणि अर्जुनला अजूनच राग येत असतो. प्रताप म्हणतो, हुशार आहेस तू तन्वी, सगळं कसं लीगल झालं पाहिजे, तुझं आणि अर्जुनचं लग्न हे कायदेशीर असलंच पाहिजे. त्यानंतर अर्जुन आणि चैतन्य रूममध्ये येतात. चैतन्य म्हणतो, मूर्ख आहे का ही मुलगी, आत्ताच पूर्णाजी हॉस्पिटलमधून घरी आली आणि हा विषय काढायचा काय गरज होती? तेव्हा अर्जुन म्हणतो, खरंच डोक्यावर पडली आहे ती. आणि तेवढा तिथे प्रिया येते आणि प्रिया म्हणते, काय झालं अर्जुन, काय बोलताय तुम्ही? तेव्हा अर्जुन म्हणतो, तुझ्याबद्दलच बोलत होतो, काय गरज होती तुला माझ्या आणि सायलीचे डिवोर्स पेपर सगळ्यांना दाखवायची, ती फाईल माझ्याजवळ दे. तेव्हा प्रिया म्हणते, देणार नाही. आणि अर्जुन म्हणतो, दिली नाहीस ना तर मी लग्न करणार नाही, देतेस की नाही? तेव्हा घाबरून प्रिया ती फाईल अर्जुनजवळ देते. अर्जुन त्यातले डिवोर्स पेपर काढतो आणि फाडून टाकतो. आता मात्र प्रिया हादरून जाते आणि प्रिया लगेच धावत येऊन कल्पना आणि प्रतापला सांगते, अर्जुनने सायलीचे आणि त्याचे डिवोर्स पेपर फाडून टाकले आहेत. आता मात्र या सगळ्यांना धक्काच बसतो. कल्पना प्रियावर हात उचलते आणि म्हणते, अगं तू मूर्ख आहेस का, तू ते डिवोर्स पेपर अर्जुनकडे का the less? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, अगं मामी मी नाही दिले, त्याने माझ्याकडे मागितले, मला काय वाटलं तो फाडून टाकेल आणि त्याने ते फाडून टाकले, मला नाही माहीत तो असं वागेल. प्रतापने डोक्याला हात लावतो आणि म्हणतो, आता कसं त्या दोघांच्या डिवोर्स पेपरवर सह्या घ्यायच्या, ती मुलगी तर अजिबात डिवोर्स पेपरवर सह्या करणार नाही. कल्पना म्हणते, नाहीतर काय, ती मुलगी अजिबात करणार नाही, पण यातलं काही पूर्ण आजीला कोणीच काही सांगू नका. तेव्हा प्रिया म्हणते, आता काय करायचं कल्पना मामी? कल्पना म्हणते, माती खाल्लीच ना आता, आता मलाच काहीतरी करावं लागेल. तर इकडे चैतन्य आणि अर्जुन म्हणत असतात की बरं झालं हे डिवोर्स पेपर फाडले, आता सायलीच्या आणि माझ्या डिवोर्सचा एकही पुरावा नाही, म्हणजे बोलता येईल की आमचा डिवोर्स झालेला नसून सुद्धा मी दुसऱ्या लग्नाला तयार नाही होऊ शकत, पहिले आमचा डिवोर्स झाला पाहिजे, म्हणजे मला तेवढे दिवस पुढे ढकलता येतील. तेव्हा चैतन्य म्हणतो हो. तर आता अर्जुन आणि चैतन्यने मिळून एकदम भन्नाट प्लॅन केलेला आहे. तर इकडे कुसुम आणि सायलीने देखील अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचा प्लॅन केलेला आहे. कुसुम सायलीला म्हणते, सायली काही झालं ना तरी तुझ्या हातावर अर्जुनचीच मेहंदी असली पाहिजे, अर्जुनच्याच नावाची मेहंदी रंगली पाहिजे. असं बोलताच लगेच सायली लाजते आणि सायली म्हणते, हो मी माझ्याच नवऱ्याची नावाची मेहंदी काढणार माझ्या हातावर, बघ. आता इकडे दोघींनीही प्लॅन केलेला असतो आणि तिकडे अर्जुन आणि चैतन्यने. तर आता लग्न अर्जुनचं प्रियासोबत होणार की सायलीसोबत ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.